एखादी घटना घडली, त्यामध्ये अनेकांचे हकनाक बळी गेले की आमच्या प्रशासनाला जाग येते आणि मग सुरू होते कारवाई. उदाहरण द्यायचे झाल्यास घाटकोपरची दुर्घटना आणि सध्या गाजणाऱ्या पुण्याच्या अपघाताविषयी सांगता येईल. मुंबईत मध्यंतरी अवकाळी पाऊस आणि वादळाचा तडाखा बसला, त्यातच धुळीचे वादळ झाले. या पहिल्याच निसर्गनिर्मित दणक्याने घाटकोपरमध्ये भले मोठे महाकाय होर्डिंग्ज कमकुवत पायामुळे कोसळले आणि त्याखाली शंभर माणसे चिरडली जाऊन सोळा निष्पाप जीवांना प्राण गमवावे लागले. कित्येक जायबंदी झाले तर अनेकांचा कर्ता पुरुष, कोणाचा भाऊ, कोणाचा मुलगा, कोणाचा पती मृत्युमुखी पडला. दुर्घटनेनंतर प्रशासनाने तातडीने रेस्क्यू ऑपरेशन राबवून सर्वप्रथम होर्डिंगखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढायला सुरुवात केली. त्यासाठी गॅस कटर, भल्या मोठ्या क्रेन्स आणि इतर यंत्रणांची मदत घेऊन तीन ते चार दिवसानंतर रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झाले. होर्डिंगच्या मालकाला अटकही झाली आणि सरकारने मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदतही जाहीर केली. चांगले दहा दिवस हा विषय चर्चेत राहिला. या दुर्घटनेनंतर सरकार जागे झाले आणि जितके म्हणून मुंबईमध्ये किंवा राज्यात बेकायदेशीर होर्डिंग्ज आहेत ते सर्व हटवण्याचे आदेश देण्यात आले. सरकारच्या आदेशानंतर तातडीने बेकायदा होर्डिंग्ज हटवण्याच्या कारवाईला प्रारंभही झाला. आता मुद्दा हा आहे की सोळा जणांचा प्राण गेल्यानंतर आणि अठ्ठावन्न नागरिक गंभीर जखमी झाल्यानंतरच सरकारला बेकायदेशीर होर्डिंग उभारले गेले असतील आणि तेही हटवले गेले पाहिजे ही जाग येते. याला काय म्हणाल की एखाद्याचा जीव गेल्यानंतरच सरकार यापुढे अशा बेकायदेशीर गोष्टींविरोधात कारवाई करणार आहे असा प्रश्न निर्माण होतो. त्यासाठी सरकारला जनतेच्या जीवाची काही पडलेली आहे की नाही अशी संतप्त प्रतिक्रिया मुंबईकर व्यक्त करीत आहेत. घाटकोपरची दुर्घटना घडली नसती तर बेकायदेशीर होर्डिंग जैसे थेच राहिले असते आणि प्रशासनाने बेकायदा होर्डिंग्जवर कारवाई देखील केली नसती असे कित्येक मुंबईकर उघडपणे बोलू लागले आहेत. निष्पाप जीवाचा बळी गेल्यावर सरकार दरवेळी जागे होते हेच घाटकोपरच्या दुर्घटनेने सिद्ध केले आहे अशी मुंबईकरांची भावना तयार झाली आहे. असेच दुसरे उदाहरण पुण्याच्या कल्याणीनगर अपघाताचे द्यावे लागेल. पुण्याच्या कल्याणीनगर भागात भरधाव कारच्या धडकेने दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला. ही भरधाव कार पुण्यातील एका बड्या धंद्याचा अल्पवयीन मुलगा चालवित होता आणि त्याच्या ताब्यातील कारच्या धडकेने अभियंता तरुण तरुणी या दोघांचा मृत्यू झाला. अपघातानंतर जमावाने अल्पवयीन कार चालकाला बदडून पोलिसांच्या हवाली केले तेव्हा हा अल्पवयीन मुलगा मद्यधुंद अवस्थेत होता आणि विशेष म्हणजे पोलीस ठाण्यात त्याला व्ही I P treatment देण्यात आली अशा बातम्याही स्थानिक दैनिकांमध्ये प्रसिद्ध झाल्या. प्रकरण इतक्यावरच थांबले नाही तर या विधी संघर्षित संशयिताचा मद्यप्राशन केल्याचा रिपोर्टही चक्क निगेटिव्ह आला आणि अवघ्या बारा तासात त्याला जामीनही मिळाला. त्यानंतर मात्र पुणे पोलिसांविरोधात जनतेत आणि समाज माध्यमातून अक्षरशः राड उडायला सुरुवात झाली, इतकी की हे प्रकरण चिघळणार की काय अशी भीती निर्माण झाली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने पुण्याचा दौरा केला, वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली आणि त्यानंतर पत्रकारांना संबोधित केले. पत्रकार परिषदेत फडणवीस म्हणाले, अल्पवयीन कारचालक मुलाला जामीन देताना बाल न्याय मंडळाने घेतलेली भूमिका आमच्यासाठी आश्चर्यकारक आणि धक्कादायक आहे. तर कारचालक मुलाला खरंच व्ही I P treatment देण्यात आली आहे का याची चौकशी सहाय्यक पोलीस आयुक्त करणार आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत शासनाच्या वतीने निवेदन केले आणि पोलीस योग्य पद्धतीने तपास करीत आहेत असा निर्वाळा देऊन टाकला. या प्रकरणात हा अल्पवयीन कार चालक ज्या दोन पबमध्ये मद्य प्यायला त्या पब मालक आणि व्यवस्थापकांसह चौघांना पोलिसांनी अटक केली. सांगायचा मुद्दा हा की अल्पवयीन मुलांना पबमध्ये मद्य देणाऱ्या पब व्यवस्थापकांवर आता कारवाई केली जाणार आहे. शिवाय रहिवासी भागात आस्थापनांना नव्याने परवाने देण्यात येणार नाही. हे निर्णय स्वागतार्ह असले तरी एखादी घटना घडल्यानंतरच सरकार जागे का होते हा जनतेसमोर यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. पुण्यात दोघांचा बळी गेल्यानंतर अनधिकृत पबवर कारवाई होईल आणि रहिवास भागात नव्याने परवाने दिले जाणार नाही हे प्रशासनाला आधी का बरे सुचले नाही असा प्रश्न पुणेकरांनी विचारला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी, राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही या प्रकरणावरून सरकारवर जबरदस्त हल्लाबोल केला आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे बळी गेल्यावर जागे होणाऱ्या सरकारला लोकांचे जीव जाण्यापूर्वीच जागे केले पाहिजे अशी लोकभावना आता दृढ व्हायला लागली आहे. Times bureau. Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.